लायन्स I हॉस्पिटलमध्ये ग्रीन लेझर मशीन सेवा उपलब्ध. सांगलीतील घनश्याम नगर येथील लोकसहभागातून चालवल्या जाणाऱ्या श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन लायन्स I हॉस्पिटलमध्ये मधुमेह रुग्णांच्या नेत्र शस्त्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले ग्रीन लेझर मशीन आजपासून कार्यरत करण्यात आले. हॉस्पिटलचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. हॉस्पिटलचे मॅनेजिंग ट्रस्टी श्रीकांत भोकरे यांनी सांगितले की मधुमेही रुग्णांमध्ये डोळ्यांच्या मागील पडद्यावर रक्तस्राव होणे, पडदा सरकणे इत्यादी समस्या उद्भवू शकतात. हा रक्तस्राव थांबवणे, शस्त्रक्रिया न करता नजर वाचवणे यासाठी या ग्रीन लेझर मशीनचा उपयोग केला जातो. रुग्णांवर कमी वेदनेमध्ये तसेच कमीत कमी वेळेत या मशीनद्वारे उपचार होऊ शकतात. या मशीनद्वारे उपचार केल्यानंतर डोळ्यांच्या मागील पडद्यावर सूज येण्याचं प्रमाण खूप कमी असतं. हॉस्पिटलमधील हे मशीन उपलब्ध झाल्यामुळं शेकडो मधुमेह रुग्णांची सोय होणार आहे, असंही त्यांनी सांगितले. यावेळी हॉस्पिटलचे चेअरमन प्राध्यापक सुभाष अरवाडे, व्हाईस चेअरमन शरद शाह, सेक्रेटरी पुरुषोत्तम गाडगीळ, विश्वस्त बाहुबली कलशेट्टी, गोपाळ बजाज, लायन्स क्लब ऑफ सांगलीचे अध्यक्ष नितीन बंग, सचिव राजेश शाह, सदस्य क्षितिज शहा, हॉस्पिटलचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी वाघमोडे, निवासी डॉक्टर दीप्ती सिंग, डॉक्टर प्रीती भारद्वाज, प्रशासकीय अधिकारी हंसा जगदाळे व सर्व कर्मचारी उपस्थित होते.